आगामी बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी नगर परिषद कस्तुरबा विद्यालय तुमसर येथील इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना कार्डबोर्ड आणि अन्य शालेय साहित्याचं मदत देण्यात आली आहे. ही मदत यासिन छवारे युथ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली असून यासिन भाऊ छवारे यांनी स्वतः पुढाकार घेतलाय. तुमसर येथील कस्तुरबा विद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या विशेष कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे स्वरूपात कार्डबोर्ड तसेच इतर विविध साहित्य देण्यात आलं, ज्यामुळे विद्यार्थ्यांची बोर्ड परीक्षेच्या तयारीत मदत होईल. यासिन छवारे युथ फाउंडेशनच्या संस्थापक यासिन भाऊ छवारे यांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. कार्यक्रमादरम्यान यासिन छवारे यांना हे लक्षात आले की काही विद्यार्थ्यांचे जुते फाटलेले आहे, त्यामुळे त्यांनी शिक्षणाची वाटचाल थोडी थांबलेली होती. यावर त्यांनी त्वरित उपाय म्हणून त्यांनी आपल्या व्यक्तिगत खर्चावर 100 जोड्या नवीन पायघड्यांचे वाटप विद्यालयाच्या मुख्याध्यापक भट्ट सर यांच्या हातून विद्यार्थ्यांना सुपूर्द केले. यासिन छवारे यांचे हे कृत्य विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श ठरले आहे. कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्यांमध्ये यासिन छवारे, संस्थापक युथ फाउंडेशन, प्रदीप भरणेकर, प्रदेश सचिव युवक, हितेश चोपकर, नानू परमार, योगेश तुलसीनंदन, प्रवीण भुरे, मुकेश मलेवार, नौशाद शेख, आफताब रजा, जुबेर खान, सुमित लोखंडे, दीपक शर्मा आणि यासिन छवारे युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे विद्यालयाचे शिक्षकवृंद देखील उपस्थित होते. यासिन छवारे यांच्यामुळे या उपक्रमाची अधिक चांगली प्रतिमा तयार झाली असून विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी तसेच शिक्षकांनी यासिन भाऊ छवारे यांचं आभार देखील व्यक्त केले. या उपक्रमाने विद्यार्थ्यांना केवळ शालेय साहित्यच नाही तर मानसिक आधार देखील मिळालाय, ज्यामुळे त्यांची परीक्षा तयारी सशक्त होईल. Garja Maharashtra 24 news करिता रश्मित रामटेकेसोबत संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.